सकाळपासून श्री भवानी देवीच्या यात्रेनिमित्त सरकार केसरी आयोजित भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ अडीचशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. एकूण गट एकोणपन्नास पडले, एक बाद झाला, अठ्ठेचाळीस गट पळाले, एकूण सेमी सात पळाले. त्याच्यामध्ये फायनल आणि क्वार्टर फायनल आपण काढलेले आहेत. या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल जो पंचांनी आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. क्वार्टर फायनलचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान ग्रुप साखरवाडी चैतन्य फॅन्स क्लब मादळमुडी ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलची उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी ठरली आणि क्वार्टर फायनलची सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरली गाडी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न आरण पाटील नाना प्रधान घोट पनवेल या गाडीचा सहावा क्रमांकाला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी क्वार्टर फायनल साठी पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी खंडोबा प्रसन्न राजवीर गुजले लेंगरे या गाडीचा पाचवा क्रमांकाला. चार नंबरचे क्वार्टर फायनलचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न मंगेश पवार शिर्डी कैलासवासी सौ प्रीतिका संतोष लोंढे देवराष्ट्रे या गाडीचा चौथा क्रमांकाला. क्वार्टर फायनल तीन नंबर विजेती गाडी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई जनवाई प्रसन्न शिवतीर्थ टेलरचं भोसे कार्तिक भैया कोरके पाटील पंढर भव्या एक्सप्रेस पंढरपूर ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरली. आणि दोन नंबरचे मानकरी क्वार्टर फायनलचे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री गुरुदेव दत्ता प्रसन्न प्रिशा शहाजी दबडे पाटील कडेरॉन पिस्टन शे आणि क्वार्टर फायनलची एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड नगराध्यक्ष सचिन आप्पा वावळे माळशिरस ए के पाटील एस के पाटील वाणीवाडी ही गाडी आजच्या मैदानात क्वार्टर फायनलची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं आयोजकांच्या वतीनं शतशः आभार. आणि या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. श्री भवानी देवीच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी मैदान संपन्न झालं. सरकार केसरी आयोजित पहिल्या पर्वातला पहिला मैदान आणि आजच्या या मैदानातील फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसा रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा पाखरे आणि सर्जा ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजनी जनाबा शेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत पळाला एकरा प्रसन्न घोट अरुण पाटील नाना प्रधान जगदीश कोळे यांचा छोटा सर्जा पळाला. छोटा सर्जा आणि पाखऱ्याची गाडी आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी बलवडीकरांचं मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न पहलवान बाजीराव शेटमाने घरणिकी अक्षय मोरे गोडोली प्रकाश पवार सर प्रकाश पवार सर दाडोली गोपाळ बाबा म्हात्रे कल्याण चिंचपाडा या गाडीचा आजच्या मैदानातील सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. या सेमीमध्ये सामना झाला. सामन्यातली एक गाडी पळाली. बाळमा प्रसन्न बाजीराव शेठ माने घरणिगे यांचा छाब्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांचा बलमा आणि सामन्यातली दुसरी गाडी प्रकाश पवार सर दादो दाडोली यांचा लक्ष आणि गोपाळबाबा म्हात्रे कल्याण चिंचपाडा यांचा लक्ष. लक्ष लक्ष बलमा आणि छब्या आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी बलवडीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी जयशंकर महाराज प्रसन्न बाजी ग्रुप कापिल येरवळे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जयशंकर महाराज बाजी ग्रुप कापिल येरवळे यांचा बाजी आणि त्याच्या जोडीला पळाला तानाजी काका जांभरे यांचा राहुल्या पळाला. राहुल्या आणि बाजीची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी बलवडीकरांचं मैदान आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी शौर्य शरद शेठ माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी देवीखिंडी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य शरद माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावरे आणि त्याच्या जोडीला पळाला लखन शेठ भगत, किरण शेठ भगत, योगेश शेठ भगत शिरसुपळकरांचा सुंदर. सुंदर आणि बावऱ्याची सुंदर अशी गाडी पळाली. त्याच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
आजच्या या मैदानातील बलवडीकरांचं मैदानात तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी प्रेम थोरात सावळास या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन कदम शेळबाव, पिंटू कदम शेळबाव यांचा रायफल आणि त्याच्या जोडीला पळाला नरेंद्र माणिक शेठ सावंत, नितीन लाड नांदोशिक यांचा भारत.
भारत आणि रायफलची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
श्री भवानी देवीच्या यात्रेनिमित्त संपन्न झालेलं मैदान बलवडी खानापूरकरांचं मैदान, सरकार केसरी पहिल्या पर्वाचा पहिला मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय शेठ जाधव कलेढोण बोत या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेढोण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. बबन शेठ यमगर मासुरने प्रकाश शेठ सुळे झरे यांचा बाजीराव आणि त्याच्या जोडीला पळाला आरव सचिन माळवे झरे यांचा गाठ्या. गाठ्या आणि बाजीरावची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी.
गावचा साज पळाला. भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी आयोजित भवानी देवीच्या यात्रेनिमित्त आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण अप्पा कालगाव शाळगाव ही गाडी खऱ्या अर्थानं बलवडच्या मैदानातील सरकार केसरीची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण आप्पा कालगाव शेळगाव उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूर यांचा रैना आणि त्याच्या जोडीला पळाला प्रशांत भैया डिसले सुळेवाडी यांचा भारत. भारत आणि रैनाची सुंदर अशी गाडी पळाली. ते आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं सरकार युथ फाउंडेशन बलवडी बलवडी ग्रामस्थ यांच्या वतीनं पुन्हा एकदा शतश आभार.